एकमुखी ते 14मुखी रुद्राक्ष काय आहे? एकमुखी ते 14मुखी रुद्राक्ष राशीनुसार कोणता रुद्राक्ष शुभ आहे याविषयी महत्त्वाचे नियम आणि याचे महत्त्व जाणून घेऊया. राशीनुसार रुद्राक्ष धारण केल्याने जीवनामध्ये आनंद, शांती आणि समृद्धी येण्यास मदत होते. पण तुम्हाला माहीत आहे का की कोणत्या राशीने कोणता रुद्राक्ष धारण करावा? चला ते आपण पाहूया. भगवान शिवाची पूजा फक्त रुद्राक्ष घालूनच करावी, कारण असे मानले जाते की रुद्राक्षाची उत्पत्ती भगवान शिवाच्या अश्रूंपासून झालेली आहे. म्हणूनच सनातन धर्मामध्ये रुद्राक्षांचे खूप महत्त्व विशेष आहे. रुद्राक्ष धारण केल्याने मानसिक आणि शारीरिक त्रास दूर होतात. यासोबतच हृदयरोगही बरा होतो आणि मन शांत राहते. रुद्राक्षाचे अनेक प्रकार आहेत. एकमुखी रुद्राक्ष ते 14मुखी रुद्राक्ष आढळतात. प्रत्येकाचा परिणाम देखील वेगळा असतो. एक मोठा प्रश्न उद्भवतो की सर्व लोकांनी एकच रुद्राक्ष घालावे की कोणताही रुद्राक्ष कधीही घालता येईल? एखाद्या व्यक्तीने नेहमी त्याच्या राशीनुसार रुद्राक्षाची माळ धारण करावी आणि नंतर त्याची कुंडली तपासून पाहावी, तरच ती शुभ असते. रुद्राक्ष नेहमी स्वतःच्या पैशाने खरेदी केल्यानंतरच धारण करावा, तेही फक्त तेव्हाच जेव्हा रुद्राक्ष भगवान भोलेनाथांच्या शिवलिंगावर अभिषेक केला जातो. हो, जर कोणताही संत किंवा ऋषी तुम्हाला रुद्राक्ष भेट म्हणून देत असेल तर ती व्यक्ती तो कधीही कोणत्याही संकोचाशिवाय घालू शकते. कोणत्या राशीने कोणता रुद्राक्ष धारण करावा हे आपण पाहूया. ज्योतिषी म्हणतात की एखाद्या व्यक्तीने नेहमी त्याच्या राशीनुसार रुद्राक्ष धारण करावा, जसे की मेष. मेष राशीच्या लोकांनी एक 5 किंवा 8 मुखी रुद्राक्ष धारण करावे. वृषभ राशीच्या लोकांनी 2 मुखी, 7 मुखी किंवा 5 मुखी या तीनपैकी एक रुद्राक्ष धारण करावे. मिथुन राशीच्या लोकांनी 3, 5 किंवा 6 मुखी रुद्राक्ष धारण करावे. सोबतच कर्क राशीच्या लोकांनी 4, 5 किंवा 8 मुखी रुद्राक्ष हे धारण करावे. सिंह राशीच्या लोकांनी 5 किंवा 6 मुखी रुद्राक्ष यापैकी कोणत्याही एका रुद्राक्षाचे धारण करावे. कन्या राशीच्या लोकांनी 3, 5 किंवा 6 मुखी रुद्राक्ष धारण करावे. तुळ राशीच्या लोकांनी 2, 5, 7 किंवा 10 मुखी रुद्राक्ष धारण करावे. वृश्चिक राशीच्या लोकांनी 4, 5 किंवा 8 मुखी रुद्राक्ष धारण करावे. धनु राशीच्या लोकांनी 5, 9 किंवा 12 मुखी रुद्राक्ष धारण करावे. मकर राशीच्या लोकांनी 2, 5, 7 किंवा 10 मुखी रुद्राक्ष धारण करावे. कुंभ राशीच्या लोकांनी 2, 5, 7 किंवा 10 मुखी रुद्राक्ष यापैकी कोणताही एक रुद्राक्ष धारण करावे. मीन राशीच्या लोकांनी 5, 9 आणि 12 मुखी रुद्राक्ष धारण करावेत.
हे वरील सर्व उपाय करायच्या आधी तुम्ही एक योग्य ज्योतिषी यांचा सल्ला घ्या आणि त्यानंतरच तुमच्या कुंडलीनुसार ते रुद्राक्ष मणी धारण करा. तर चला मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि ज्यांनी कोणी चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन येणारा व्हिडिओ सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचेल. आणि हो, तुम्हाला रुद्राक्षमणीबद्दल अजून काही माहिती हवी असेल किंवा काही शंका कुशंका असतील तर तुम्ही नक्कीच कमेंट करू शकता. आम्ही तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयास करू. लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये.